सगळ्यांनी शांतता राखा.
आळेफाटा पोलीस स्टेशनचा PI आहे. DYSP साहेब नाही आहे तर मला पाठवलं आहे अधिकारी म्हणून. तुमचं आता मी दादांशीच आतमध्ये डिस्कस केलं, सगळं म्हणणं ऐकून घेतलं. कदाचित काही गैरसमज झाले असतील, परंतु जी घटना घडलेली आहे त्या अनुषंगाने आपण जशी फिर्याद दिलेली आहे तशी फिर्याद दाखल झालेली आहे, सेक्शनसुद्धा लावण्यात आलेले आहे. फक्त आता कायदेशीर काय अडचणी असतात आम्ही डिस्कस केल्या आतमध्ये. तुम्हाला मी हे ॲश्युअर्ड करतो की जी काही कारवाई आहे ती लिगली आणि कायद्यानुसारच होणार. कोणालाही त्याच्यात कमी जास्त किंवा पाठीराखा, कोणाला पाठीराखा वगैरे होणार नाही. त्याच्याच्याने तुम्ही निश्चिंत राहा. जे काही आहे ते कायदेशीरच कारवाई होणार. कदाचित गैरसमज झाले असतील काही.
कधीपर्यंत कारवाई करणार साहेब आपण?
गुन्हा दाखल
नाही, आता परत त्यांच्या परत आहे ना, जरा समजा त्यांच्या कोणी येऊन जर ही केली तर.
नाही नाही नाही, पहिली गोष्ट तर दादा तिथे
तिथे एकटेच असतात, त्यांची आई वयस्कर आहे.
त्यांच्याकडे मोबाईल आहे?
मोबाईल त्यांनी फोडून टाकला रात्री, त्यांनी ते पण फोडून टाकलं.
मोबाईल फोडलाय रात्री.
ठीक आहे, तात्पुरता एखादा मोबाईल कोणाचा असेल तर द्या. 112वर कॉल केला तर 10 मिनिटात गाडी पोहोचते.
तोपर्यंत साहेब तुम्ही तिथे पोहोचेपर्यंत बरंच काय झालं.
असंच झालं ना रात्री.
त्याला काहीतरी सजा होती माणसाला.
काय म्हणते साहेब?
ठीक आहे, एक काम करू.
पोलीस पाटील हे पद कोण काढून घेऊ शकतं?
तहसीलदार.
ठीक आहे, आम्ही मोर्चा तिकडेही करू.
अच्छा, त्यांना तुम्ही काही सांगू शकत नाही?
नाही, नियुक्ती आणि काढायचे सस्पेन्शनचे सगळे अधिकार त्यांना आहेत.
आपण तुम्ही त्यांना काही कळवू शकता का याबाबत?
नाही, ते
आम्ही FIR जी दाखल झाली आहे ते पाठवून देतो त्यांच्या विरोधात.
तहसीलदार.
येस, म्हणजे आमचा जो रोल आहे आम्ही ते करू. आमचा अहवाल पाठवणे एवढ्या पुरता रोल मर्यादित आहे. त्यांना सस्पेंड करणे, नियुक्त करणे किंवा डिसमिस करणे ते सगळे काही महसूल विभागाचे आहे.
आरोपीला कधी अटक होईल?
आता आमचं अंतर डिस्कशन झालेलं आहे. जे सेक्शन लागलेले आहेत ना,
आम्हाला सांगा थोडं.
थोडंसं आम्हालाही कळू द्या.
बरं, ठीक आहे. आता नवीन नवीन एक मिनिट ऐका. कायद्यामध्ये जे चेंजेस झालेले आहेत, आपण जे सेक्शन लावलेले आहेत त्या म्हणजे घटनेनुसार जे सेक्शन लागलेले आहेत त्या सगळ्या सेक्शनना 2 वर्ष 3 वर्ष शिक्षा आहे. ज्या सेक्शनला 7 वर्षापेक्षा कमी शिक्षा आहे त्याला अटक डायरेक्ट करता येत नाही. आता हे नवीन अमेंडमेंट झालेली आहे, बहुतेकांना माहिती पण आहे. आमचं आतमध्ये ते डिस्कशन झालेलं आहे, बरोबर आहे. आपण खोटं करत नाही आहे. जे घडलं आहे, लाताबुक्क्यांनी मारलेलं आहे तर लाताबुक्क्यांनीच सांगितलेलं आहे. म्हणजे दादांनी आता जे काही सांगितलं की बाबा मला खोटं एक शब्दही बोलायचं नाही आहे, कसं सांगायचं नाही आहे, तर त्यांनी जे ॲज it is दिलेलं आहे आपण त्याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. त्या गुन्ह्या जे सेक्शन लागलेले आहेत 323, 324, 504, 506, 452 घराच्या आतमध्ये घुसून केलं, तर हे जे सेक्शन लागलेले आहेत याला सगळ्यांना शिक्षा जास्तीत जास्त 3 वर्षापर्यंत आहे. त्यामुळे आपल्याला कायदेशीररित्या तुरंत अटक नाही करता येत, त्यांना नोटीस देऊन बोलवावं लागतं, त्यानंतर कोर्टाला अहवाल पाठवावा लागतो.
जे काही आहे ती कायदेशीर कारवाई पूर्ण होईल.
पण इथून पुढे समजा त्या महाराज आणि त्यांच्या आईला जर काही त्रास झाला, काही जीवितहानी काय झाली, सगळी जबाबदारी यांची असणार. कोणी या तिन्ही आरोपींची, बाकी नाही काही. काही झालं त्यांच्या शरीराला इजा काय झाली, काय झालं?
आता गुन्हाच रजिस्टर्ड झालाय ना, म्हणजे हे ओरली आता सांगायची गरज नाही. जर का यांनी 504 506 म्हणजे शिवीगाळ करणे आणि जीवे ठार मारण्याची धमकी देणे, म्हणजे जर का त्यानंतर काही घटना घडते आहे तर ही त्यांनी दिलेली तक्रार प्रूव्हच होते ना मग.
बरोबर, हेच जबाबदार, बाकी नाही काय.
त्यानंतर आता आपण म्हटलं आहे की रात्रीच्या सुरक्षेबाबतचं, तर ठीक आहे, त्यांच्याकडे 112चा तर नंबर आहेच, कॉल करा, पण नाईट राऊंडची जी गाडी आहे ती पण 2 वेळा रात्री येऊ शकते, बरोबर ना? आपण पाठवू रात्रीची.
पण आपण त्यांना समज नाही देऊ शकत का साहेब? तुम्ही समज नाही देऊ
तुमच्या आता आता तुम्ही आरोपी सकाळ धरून समोरच आहे, जर तुम्ही त्यांना समज जरी दिली, महाराजांना तेच बोलणं आहे का आम्हाला काही दाखल वगैरे करायची काही इच्छा नाही, तरी पण तुम्ही परत अशा काही गोष्टी होऊ नये म्हणून आमच्या समोर त्यांना बोला.
बरोबर आहे, तुमचं जे म्हणणं आहे ना, तुमची सद्भावना आहे, तुमची ही सद्भावना आहे की बाबा समज द्या, बरोबर की नाही? परंतु इथे आल्यानंतर माझं तरी वैयक्तिक असं मत आहे की कायदेशीरच झालं पाहिजे.
ठीक आहे.
माझं वैयक्तिक मत आहे, ज्या चुकीला शिक्षा होत नाही ना ती चूक वारंवार होत राहते.
नाही, आम्ही कुठेच नाही, बरं का साहेब? बरोबर, अगदी बरोबर.
जी काही शिक्षा आहे ती कायदेशीर होऊ दे.
ओके.
बरोबर, तुमची सद्भावना आहे, परंतु उद्या चालून आज तुम्ही सद्भावनेतून बोलताय.
4 वर्ष चालले साहेब, हे 4 वर्ष तो त्रास देतोय, मग सद्भावनेपोटी आम्ही शांतता धरली. आता आम्ही स्वामी सेवक आहेत म्हणून आम्ही शांतता धरली.
तुम्ही त्या आजी बघा किती वयस्कर आहेत त्या आजी.
तुम्ही त्या आजींना जर बघितलं ना तर आजी जवळजवळ 85च्या पुढचे आहेत, त्यांना सुद्धा मारहाण करायचं म्हणजे हे काय मग?
नाही नाही, पण साहेब हे मारहाण झाली, सगळं झालं, पण तुम्ही आरोपीला काही केलंच नाही, अटक पण नाही, काहीच नाही.
नाही अटक ते म्हटलेलं.
पण आता त्यांना रात्री तरी त्यांना उचलायला पाहिजे होतं ना साहेब.
नाही, आता
कसं आहे, कायद्याच्या मर्यादा आहेत.
झाले, बोलणं झालं.
पण मी काय म्हणते, या दोघांना त्यांच्या केसालाही धक्का नाही लागला पाहिजे.
ठीक आहे, आता विश्वास आपला हे करतोय तर आम्ही ठेव हे करतोय.
तुमच्यावर आम्ही विश्वास ठेवून आता
जे साक्षीदार आहेत बाबा ते आपल्या इथे स्वामींच्या या त्या केसमध्ये त्यांनी पाहिले I witness, त्यांना सुद्धा काय बाबा
सेवेकरी ते समजा आम्ही आता सेवेकरी त्यांचा राग आमच्यावर सुद्धा काढू शकतात ते ना.
याच्यामुळे
फिरू शकतात.
फिरू शकतो.
नाही, आता 504 506 मध्ये जे आलेलं आहे ना, उद्या चालून यांना कोणाला काहीही झालं ना तर सगळ्यात पहिले जबाबदार ते राहणार आहे. कारण की हे रेकॉर्डवर आलेलं आहे आता.
I witness मला बाकीचे कोणी
Yes, definitely.
बाकीचे स्वामी भक्त येतात मंदिरावर, त्यांच्या बीड याला हे असं झाली या गोष्टी.
नाही करू ते, त्यावरही उपाययोजना करावं, बरोबर ना?
तर आम्हालाही कायदा हातात नाही घ्यायचा
डीवायएसपी सरांशी डीवायएसपी सर आले की त्यांच्याशी पण आम्ही डिस्कस करतो हा सगळा विषय.
त्या एरियाच्या बाजूला कुठं गाडी जरी पार्क झाली एखाद्या स्वामी सेवेकऱ्याची तरी त्या चुकून, आता स्वामी सेवेकरी काय प्रॉपर तिथला नसतो, बाहेरून आलेला दर्शनाला, त्याला काय माहिती ही जागा कुणाची आहे. तिथं जर गाडी लागली त्या गाडीच्या काचा फोडल्या जातात, त्याला शिवीगाळ केली जाते. हा? मग रोडवर गाड्या लागायच्या, त्यांना शिवीगाळ करणं म्हणजे हा अत्याचार झाला का ना?
त्याला मारलं
आता ऐका, आळेफाट्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक इथं आले, त्यांनी शब्द दिलेला आहे. सकाळपासूनही साहेब इथं होते. मग सगळ्यांना विनंती आहे, आता आपण शांततेने घरी जावं.
नाही नाही, आता जाऊ
सगळे तुमच्या सोबत आहेत. तुम्हाला नियमात 100% न्याय मिळेल.
आता जसं हे का हो? आता जसं हे साहेब बोलले तसेच सकाळचे साहेब सुद्धा बोलू शकत होते त्यांनी सहकार्य करायला होतं.
तुम्हाला नियमात आता म्हणून वरिष्ठ साहेब आलेत.
साहेब सकाळी 8 8:30 वाजल्यापासून हे सगळी मंडळी इथे आहेत, हा उपाशी आहेत, एक घर असेच आलेले आहेत.
धन्यवाद, तुम्ही आलात.
त्यांचा काय विचार कुणी केलाय का? आम्हाला फक्त एनसी ताब्यात दिली जाते, हा ती बी संध्याकाळी 5:30 वाजता एनसी आमच्या हातात येते.
दिले आता साहेबांनी.
दिवस घालवला का?
बरं, तुम्हाला आता हात जोडून विनंती आहे.
तुम्हाला झालेल्या त्रासाबद्दल सुरेश वाणी बातमीदार. धन्यवाद सगळ्यांना.
येतो, धन्यवाद साहेब.
Thank you sir.